नमस्ते विद्यार्थ्यांनो. तर बघा, नवोदय प्रवेश परीक्षेची तयारी करत असताना आपण गणित विषयातील पाचवं जे प्रकरण आहे, दशांश व व्यवहार्य अपूर्णांक यांचे एकमेकांमध्ये रूपांतर, त्यातील नमुना प्रश्न आणि स्वाध्याय 5.1 मधील जे काही 7 प्रश्न होते ते आपण काल पाहिलेले आहेत. आज आपण स्वाध्याय 5.2 मधील पुढील उदाहरणे पाहूयात. चला तर पाहूया पहिलं उदाहरण, समजून घ्या. पहिलं उदाहरण आहे 12.1/16चे दशमान मूल्य आहे. दशमान मूल्य म्हणजे काय, तर दशांश रूप, दशांशात किंमत. हे काढत असताना आपल्याला माहित आहे दिलेली संख्या कशात आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. मग 12.1/16 याच्या दोन पद्धती आहेत सोडवण्याच्या. एक तर तुम्ही याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करू, जे दिलेलं आहे ते अपूर्णांकात करू शकतात किंवा डायरेक्टली पण करू शकतात. कसं ते दोन्ही सांगतो. अगोदर मी तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात सांगितलेलं आहे त्या पद्धतीने करू, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अपूर्णांकात करूयात. 16 आणि 12चा गुणाकार लिहिण्याची गरज नाही, आता डायरेक्ट गुणाकार करूयात. 16 दोन्ही 32, 32ला 2, हातच्याले 3 आणि 16 1 16 आणि 3 19, 191 अधिक वरचा 1, हे एक अंशस्थानचा छेद 16ला 16. काय अडचण? आता बघा, यांची जर आपण बेरीज केली तर काय होईल, 193 अंश छेद 16. आणि आता आपल्याला दशांशमध्ये करायचंय, कारण सगळं आपल्याला दशमान मूल्यच विचारलेलं आहे, दशांश चिन्ह वापरून लिहायचंय. चला तर पाहूयात. तुम्ही पण माझ्या बरोबरच लिहायचंय, मागं नाही राहायचं, उलट माझ्या पुढं गेलं तरी चालेल. आता बघा, 16च्या पाड्यामध्ये आपण पहिल्यांदा काय बघणार, 19 बघणार. तर 19 पाहायचं, इथं बाजूला लिहितो तुमच्या लक्षात येण्यासाठी. 16 1 16, हे 16 वजा केलं पहिल्यांदा म्हणून उरले किती, 3. आणि वरून काय घ्यायचंय आपल्याला, 3च घ्यायचंय ना. हे 3 म्हणजे 33 संख्या झाली. 16 दोन्ही 32, 32 वजा केलं या ठिकाणी, उरलं काय, 1. आता मात्र आपल्याकडं पुढे संख्या नाही, म्हणून दशांश चिन्ह दिल्याबरोबर उरलेल्यावर 0 घ्यायचं. <clears throat> संख्या झाली 10, तरी पण ती 16 पेक्षा लहान आहे म्हणून भाग बसला शून्याचा. आता पुन्हा 0 घ्यायचं, काय झाली संख्या, 100, 100 झाली. आणि 16च्या पाड्यामध्ये आपल्याला 100 पाहायचंय.
किती आहे? 96. 6 6 96. 6 नंबरला 96 मायनस करा, वजा करा, 4 उरले. आता आणखी त्याच्यावर शून्य घ्यायचं, झाले 40. 16 दोन्ही 32, 32 वजा करा, उरले किती? 8. त्याच्यावर अजून शून्य घ्यायचं, 80 झाले. 16 5 80. मग उत्तर काय आलंय? 12.0625. लक्षात येतंय का? हे बघा, हे जर पूर्णांक आहेत का नाही, 12 पूर्णांक का इथं 12 पूर्णांक पॉईंट इथंच येणार आहे इथं. आणि याच्या अगोदर तुम्हाला माहित असेल आपण एक अंश छेद 16चं दशांश रूपमध्ये लिहिलेलं आहे. हे बघा, आता मी एक अंश छेद 16चंच फक्त करणार. हे पूर्णांकाला काय राहणार आहे? पूर्णांक तसंच इथं लिहितो मी. समजा हे 12 पॉईंट 12 पूर्णांक आहेत, 12 पूर्णांक एक अंश छेद 16चंच बघूया. तर एक अंश छेद 16चं काय येणार आहे? लहान आहे, भाग बसला शून्याचा, बरोबर? पॉईंट दिला, त्याच्यावर आलं शून्य, 10 झालं तरी भाग बसला शून्याचा. पुन्हा अजून शून्य दिलं, 100 झालं. काय होईल मग? 16 सखी 16 सहा 96, 96 4 उरले, झाले 40. 16 दोन्ही 32, पुन्हा उरले 8, झाले 80. 16 पाचे 80. हे आलं की नाही? मग हे पॉईंटच्या पुढे लिहायचं आहे आपल्याला. पूर्णांकात किती? शून्याऐवजी 12, हे 12 पूर्णांकातलं. आणि ह्याच्या पुढं पॉईंटच्या पुढची संख्या जशाच तशी लिहायची, 0 6 2 5. आलं लक्षात? आलंय का लक्षात? बघा, सोपं आहे. कसं डायरेक्ट 12 पूर्णांक अपूर्णांकात केल्यावर मोठा भागाकार करावा लागतो आपल्याला अजून. तुम्हाला ज्या पद्धतीने समजेल त्या पद्धतीने लिहा. आणि असा पर्याय कुठं आहे बघा बरं आपल्याकडं, पर्याय क्रमांक सी. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे या प्रश्नाचं? पर्याय क्रमांक सी. अजिबात काही अडचण असण्याचं कारण नाही. समजलं असेल. यानंतर पाहूया आपण दुसरा प्रश्न. बघा प्रश्न काय आहे, सगळेजण समजून घ्या, सगळेजण समजून घ्या. 0.04 या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल? आता व्यवहारी अपूर्णांकाचे प्रकार आपण पाहिले, 3 आहेत, बरोबर? अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. हा, तर याच्यामध्ये आपल्याला इथं जर पाहिलं पर्यायामध्ये सगळे कशात केलेले आहेत? अपूर्णांकामध्ये. फक्त आपल्याला हे दशांश अपूर्णांकाचं सुद्धा सुरुवातीला अपूर्णांकामध्ये करावं लागेल. करताना काय करतो आपल्याला सगळ्यांना माहित आहे, 0.04, बरोबर. याला अपूर्णांकात लिहिण्यासाठी काय करत असतो, याचा छेद एक असतोच, असतो की नाही? मग दशांशच्या पुढे किती अंक आहेत? 2. मग छेदस्थानी किती शून्य देणार आपण? म्हणजे काय येणार? 4 अंश छेद 100 येणार. 2 शून्य देणार आपण. कोणाची काय अडचण आहे का इथं? काय अडचण आहे का? 2 दशांशच्या पुढे उजवीकडे 2 अंक आहेत, मग खाली 2 शून्य द्यायचे छेदस्थानी. असं आहे का सुरुवातीला बघा? नाही. मला संक्षिप्त रूप जात असेल तर संक्षिप्त रूप द्यायचं. आता याला किती न भाग जातो बाळांनो? तर 4 न भाग जातो, जातो की 4 न. ज्याला वाटत असेल तर 2 न जातो, काय हरकत नाही. पुन्हा एकदा 2 न घालावं लागेल, फक्त 2 न घालू, काय अडचण नाही. ज्याला हे बघा संक्षिप्त रूप देताना नेहमी काळजी घ्यायची, मोठ्यात मोठ्या संख्येनं भाग घालवायचे. त्याचं कारण काय सांगतो, लवकरात लवकर उत्तर येतं, नाही तर डबल करावं लागतं ना आपल्याला. आणि पेपरमध्ये वेळ महत्वाचा आहे, वेळ अतिशय महत्वाचा आहे, त्यामुळं मोठ्यात मोठ्या संख्येनं. आता मी लहान न घालवून दाखवतो अगोदर. बे दुनी 4, बे पंचे 10 आणि 0. काय आलंय माझं इथं उत्तर? 2 अंश छेद 50. मला सांगा आणखी एकदा भाग घालवावा लागला की नाही मला? 2 न आणखी बे एक बे, बे दोन्ही 4, 1 उरले, बे पंचे 10, म्हणजे 1 अंश छेद 25 असं पर्यायामध्ये आहे का? 1 अंश छेद 25. बघा बघा पर्याय क्रमांक डी मध्ये आहे. अजून बघा आणखी लक्षात घ्या एक गोष्ट, इथं जर मी डायरेक्टली भाग घालवला असता 4 अंश छेद 100, 4 नच भाग घालवला असता मी, 4 1 4, तुम्हाला 4ची कसोटी माहित नाही का? आहे की नाही? मग डबल शून्य 2 शून्य असल्यावर तर नक्कीच भाग जात असतो 4 न. हे बघा 4 दुनी 8, उरले 2, झाले 20, 4 पंचे 20, 1 अंश छेद 25. आलं की नाही उत्तर? 1 अंश छेद 25च. फक्त एखादी स्टेप्स वाढते, तुम्हाला जसं सोपं वाटतंय तसं सोडायचं. लक्षात आलं? काय अडचण? काय अडचण आहे का या? तुम्हाला समजलं असेल, दोन्ही प्रश्न समजले. ओके, चला यानंतर पाहूया आपण तिसरा प्रश्न. हे बघा तिसरा प्रश्न वाचूयात.
19.01 छे अंश म्हणायचं त्याला. असं वाचताना आपण चूक करतो, पण खरं वाचन काय? 19.01 अंश छेद 57.03. ही संख्या अतिसंक्षिप्त रूपातल्या, अतिसंक्षिप्त, संक्षिप्त ना अतिसंक्षिप्त म्हणजे त्याला आपल्याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे. संख्या लिहून घेऊयात. 19.01 छेद 57.03. बाळांनो, फार सोपे असतात असे प्रश्न आणि तुम्हाला पण आता छान गणित आलं की आनंद होतो आणि झाला बी पाहिजे. आता बघा, पहिलं काम असेल आपल्याला दशांश चिन्ह काढून घेण्याचं, कारण संक्षिप्त रूप द्यायचंय आपल्याला. मग दशांश चिन्ह काढायचं. अंशस्थानी दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत? 2. आणि छेदस्थानी पण किती आहेत? मग काय करतो आपण? तुझं तुला काहीच ठेवायचं नाही, दशांश चिन्हच नाही. म्हणजे 1901 आणि छेदस्थानी 5703. काय अडचण आहे का बरं? कोणाची अडचण असण्याची ह्या स्टेप्सला काय अडचण आहे का? अजिबात नाही. आता काय होतं माहिती आहे का, कधी कधी असं विद्यार्थ्यांचा वेळ घालवण्यासाठी अशी संख्या दिली जाते. 2 न भाग जात नाही, 3 न नाही जात, 4 न नाही जात, 5 न नाही जात, असं दिसलं की आपण घाबरतो. पण त्यावेळी थोडासा विचार करायचा, तो डायरेक्ट संख्येनं भाग जात असतो. तुम्हाला 19 आणि 57चा सुद्धा अंदाज केला की लक्षात येईल. 19 त्रिक 57 आणि 1चा आणि 3चा सुद्धा अंदाज येईल. 1 त्रिक म्हणजे कितव्यांदा असणार आहे?
3
3. बघा मी करून दाखवतो. 1901 गुणिले 3. मुद्दाम मुद्दाम तुम्हाला चुकवण्यासाठी करतात. 3 1 3, 0ला 9 त्रिक हातचे 2, 3 1 3 आणि 2 काय आलं रे? अवघड नसतं पण आपल्याला ती उगाचच आता कशानं भाग जातो, आता कशानं भाग जातो, जातच नाही, असा नाही विचार करायचा. आणि मग 1901 1 1901 आणि त्याच्या पाड्यामध्ये 3 नंबरला आहे. आलं का लक्षात? मग उत्तर काय येणार आहे त्याचं आपलं? 1 अंश छेद 3. आणि असं कुठं आहे बाळांनो 1 अंश छेद 3? पर्याय क्रमांक ए मध्ये आहे. काहीतरी अडचण आहे का याच्यामध्ये? म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. आता आपण पाहूया पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न काय आहे, आणखी सोपा प्रश्न. सगळ्यांनी माझ्या अगोदर उत्तर पाठवा बरं याचं. बघा कमेंटमध्ये उत्तर पाठवलं पाहिजे, लिहा तुम्ही, वहीत सोडवा. आणि बघा आता या ठिकाणी चौथा प्रश्न आहे, 23 अंश 1000 या संख्येचे दशांश रूप. दशांश रूप म्हणलं की दशांश चिन्ह वापरायचं. हे बघा, 23 अंश छेद 1000. आता सगळ्यांना माहित आहे असं दशांश चिन्ह, जवळजवळ आपल्यातले 80% 90% छान, त्यांना काही अडचणच नाही याच्यामध्ये. बघा आता, हा भागाकार आहे, शब्द आपला विसरायचाच नाही. पुन्हा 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 भागाकार, डावीकडे दशांश चिन्ह, हे इथं आहे दशांश चिन्ह. आता किती न सरकणार? 3 अंकानं. पण आपल्याकडे 3 अंकच नाहीयेत. किती अंक कमी पडायले आपल्याला? 1. मग हे बघा, हे 3, हे 2. मी जर इथं दशांश चिन्ह दिलं तर 2च अंकानं सरकलं. किती न सरकवायचं? 1 2 3 अंकानं सरकवायचंय. मग इथं कमी पडतोय म्हणून अगोदर 0 आणि पुन्हा दशांश चिन्ह द्यावं लागेल. आणि मग अगोदर तर दशांश चिन्हाच्या इकडं 0 द्यावंच लागेल. मग 0 दशांश चिन्ह 0 2 3 असं उत्तर पर्यायामध्ये कुठं आहे का बघायचं. कुठं आहे? पर्याय क्रमांक सी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. समजलं की नाही? ओके. यानंतर इकडे लक्ष द्या नीट. प्रश्न क्रमांक 5, नीट लक्ष द्या, समजून घ्या. प्रश्न काय? 2.9 अंश छेद 25 ही संख्या दशांशात कशी लिहाल? दशांशात म्हणजे दशांश चिन्ह वापरून. ही कशात दिलेले? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. मग बघा बरं, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये 2.9 अंश छेद 25 असं दिलेलं आहे. आता मी तुम्हाला दोन पद्धती सांगितल्या. डायरेक्ट 9 अंश छेद 25 पण करू शकतात किंवा डायरेक्ट सगळ्याचं पण करू शकतात, काय अडचण नाही. 25 दोन्ही 50, 50 आणि 9 59 अंश छेद 25.
59.
कुणाचीही अडचण असता कामा नाही. 25 दोन्ही 50 आणि 9 59 अंश छेद 25. आता काय करणार आपण? भाग घालणार. दशांशमध्ये करायचं म्हणजे 25च्या पाड्यामध्ये 59 पाहूयात. 25 दोन्ही 50, हे बघा हे 50 59 होतं, त्यामधून 50 वजा केला आपण, शिल्लक किती राहिले? 9. पॉइंट दिला कारण पुढे संख्याच नाही ना आपल्याला घ्यायला काय, मग त्याच्यावर लगेच 0 दिलं. 25च्या पाड्यामध्ये 90 पाहूयात. 25 त्रिक 75, वजाबाकी केली, उरले 15.
पुन्हा अजून त्याच्यावर 0 दिलं, झाले 150. 25च्या पाड्यात 150 कितव्या नंबरला आहे? 6. 25 आहे 150. सापडलं, पुन्हा पुढं करायची बघायची गरजच नाही आपल्याला. मग काय आलं उत्तर आपलं? 2.36. बघा 2.36 पर्याय क्रमांक सी यामध्ये उत्तर आहे. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. काहीही अवघड नाही. अवघड आहे का? एवढे सोपे उदाहरण आहेत, त्यामुळं कुणीही चुकायचं नाही आणि कायमस्वरूपी अशी उदाहरणं आली पाहिजे. यानंतर पाहूयात आपण सहावं उदाहरण. बघा सहावं उदाहरण काय? पूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर 2.75 वजा 1.25 अधिक 4.75 वजा 3.80 चे उत्तर येते. 2019 ला आलेला प्रश्न आहे. 2019 ला जी नवोदयची परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता आणि असा प्रश्न फार सोपा असतो. हे बघा, आपल्याला बेरीज येते का नाही, वजाबाकी येते का नाही, गुणाकार पण येतो आपल्याला, भागाकार सुद्धा येतो. दशांश चिन्ह काढूनच भागाकार करतो ना आपण, काय अडचण नाही. परंतु आपल्याला याचं उत्तर कशात काढायचंय बघा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये काढायचंय. तरी पण आपण अगोदर दशांशमध्येच काढून घ्यायचं आणि पुन्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करूयात आपण. मग अगोदर संख्या लिहून घेतो, नीट लक्षात माझ्या बरोबर सोडवायचं, आपण सगळेजण मिळून सोडवूयात. 2.75 वजा 1.25 अधिक 4.75 वजा 3.80. गणित आपण जशास तसं लिहून घेतलं, या स्टेप्सला काय अडचण नाही. जसं तसं लिहायला अडचण असल्यावर काय उपयोग आहे मग. आता काय करणार आपण, हे बघा इथं शब्द काय आहे याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. कधी कधी नवीन बी शब्द वापरला आणखी काही वापरू शकतात, सुलभीकरण, सरलीकरण, पुन्हा सरळ रूप, त्यानंतर उत्तर काय येते, सोडवल्यास प्रश्नचिन्ह, काही पण देतील. काही पण दिलं तरी आपल्याला ते सोडवायचं हे निश्चित आहे, त्याचं उत्तर काढायचं हे निश्चित आहे, त्यामुळे उत्तर काढायचं. आता पदावलीचे नियम मी तुम्हाला सांगितलंय काय आहे, अगोदर कंस सोडवायचा कुठं पण असो, त्याच्यात कंसच नाही, संपलं आपलं. त्यानंतर गुणाकार भागाकारापैकी आधी जी क्रिया आली असेल ती सोडवायची, गुणाकार भागाकार बी नाही. त्यानंतर बेरीज वजाबाकी जशी आली तशी सोडवायची, काय अडचण आहे का? मग आपण अगोदर काय करणार, नाही नाही करणार, वजाबाकी आली वजाबाकी करू की, काय अडचण आहे आपल्याला. हे बघा, ज्याला येत नाही त्यांनी उभी मांडणी करून करायची, उभी मांडणी करून येते का नाही? का करून दाखवू सगळ्या गोष्टी? हे बघा, 2.75 वजा 1.25, याचं उत्तर काय येणार आहे? 0 5 आणि इथं 1, म्हणजे याचं उत्तर आलं 1.50. कोणाची काय अडचण? काही सुद्धा नाही. पण उगा आपल्याला माहित असावं म्हणून ह्याचं आपण शाब्दिक वाचन करू बरं. 2.75 याला शाब्दिक ह्याच्यात काय म्हणाल सांगा बरं? बरोबर, 2.75. आणि 1.25 ला काय म्हणाल? सव्वा म्हणाल. 4.75 ला काय म्हणाल? 4.75. आणि 1.50 ला? ओके, मग आपलं उत्तर 1.5 आलं बरं का आता ह्याचं. पुढचं मात्र जशाच तसं लिहा, 1.5 अधिक 4.75 वजा 3.80. कुणाची काय अडचण? हे बघा, मी रेषा जी ओढतो की नाही इथपर्यंत तीच क्रिया केलेली, त्याचं उत्तर आणि बाकीचं जशाच तसं लिहायचं. आता कोणती क्रिया करणार आपण? बेरीज करायची आता आहे तर आता याला डबल मला लिहायची गरज पडणार आहे. डायरेक्ट करू काय इथं? बघा, 5 आणि 0 5, 7 आणि 5 12ला 2, हाताला 1, पॉइंटला पॉइंट, दशांश चिन्हाला दशांश. मीच म्हणतो पॉइंट म्हणायचं नाही, मीच म्हणतो पॉइंट, आहे की नाही? दशांश चिन्हाला दशांश चिन्ह, हाताला 1, 7 आणि 5 12चा हातचा 1 होता ना, मग 4 आणि 1 5 आणि 1 6. काय उत्तर आलं रे आपलं? 6.25. ह्याची बेरीज झाली. त्याला शाब्दिक रूपात काय म्हणणार आपण? हा, ह्या गोष्टी नेहमी लक्षात घ्यायच्या. 6.25. पुढे लिहूया वजा 3.80. आता यांची वजाबाकी करायची. काय होतं माहिती का आपल्याला? वजाबाकीचा जरा तिरस्कार असल्यासारखा असतो. वजाबाकी बी असली तर बेरीज करतात कधी कधी, त्या चिन्हाचा विचारच करत नाही. तसं होऊ द्यायचं नाही. करूयात आपण. 5 मधून 0 कमी केले तर 5च, 12 मधून 8 कमी केले तर 4, दशांश चिन्हाला दशांश चिन्ह, आणि इथं 5 बरं का इकडं घेतला होता 12 म्हणून, मग 5 मधून 3 कमी केले तर 2.45. आता काय करावं सर, वर तर उत्तर नाही की दशांशात कुठं सांगितलंय त्यांनी आपल्याला? आपण दशांशात काढलंय, त्याला अपूर्णांकात करूयात. करूयात अपूर्णांकात. कसं करतो सांगा बरं. इथंच मी अपूर्णांकात करतो पुढे. बोला बरं. हा, दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत? म्हणजे कुठं 2 शून्य देणार? छेदस्थानी. मग संख्या काय येईल? खाली येईल छेदस्थानी, पण वर काय लिहू मी अंशस्थानी? 245 अंश छेद.
ओके. आता लक्षात घ्या, आपल्याला ही संख्या अपूर्णांकात नुसतं दिलेलं नाही, तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिले. मग हे कधी पण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात काढताना पहिलं काम आपलं त्याला संक्षिप्त रूप देणं. कशानं भाग जातोय त्या संख्येनं भाग घालवायचा. वर एकक स्थानी 5 आहे, खाली 0 आहे. मोठी नका संख्या माहीत असू द्या, पण 5 न भाग जातो सगळ्यांना कळतंय. 0 5 आहे, आपण 5 नच घालूयात. हे बघा, नीट लक्ष द्या, पुढे लिहितोय मी. 5च्या पाड्यामध्ये 24 बघा बरं, 5 चोक 20, उरले किती? 4, झाले किती? 45. 5 नव्वे वर 49. आता खाली पण 5 नच घालवायचंय. 5 दुने 10 आणि हे शून्याला 0, म्हणजे इथं 20 आलं. 49 अंश छेद 20 आलं, बरोबर. आता या आणि या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो का आणखी एकदा खात्री करायची. तर 49ला फक्त 7 न भाग जातो किंवा 49 न, बरोबर. खाली कुठं जाणार आहे 20ला, म्हणजे याला अतिसंक्षिप्त रूप हेच त्याचं, ह्याच्यापेक्षा लहान करू शकतो का त्याला? अतिसंक्षिप्त रूप देणं म्हणजे कापायचं त्याला, दोन्हीला कापत कापत बारकं करायचं लहान. पण एक वेळ अशी येईल की त्याला हा भागत जाणार नाही, म्हणजे ते अतिसंक्षिप्त रूप झालं. आता बघा बरं, आपल्याला उत्तर असं पण नाही अपूर्णांकात, आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात उत्तर आहे. करूया याचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आपल्याला काही येत नाही का? 20चा पाडा येत नाही का आपल्याला? हा, 20च्या पाड्यात काय बघणार आपण? 49, 20 दोन्ही 2, उरले किती बघा नो? मग काय अंशस्थानी 9 आणि छेदस्थानी जो छेद आहे तोच 20. काय उत्तर आलं आपलं? 2.9 अंश छेद. आणि बघूयात पर्यायात आपण कुठं आहे पर्याय ये, म्हणून पर्याय क्रमांक ये हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं ना? ओके. चला, या स्वाध्यायातील शेवटचं गणित आपण पाहणार आहोत, 7वा नंबरचं गणित. पहा काय आहे, 1 अंश छेद 2 अधिक 3 अंश छेद 8 अधिक 7 अंश छेद 16 चा दशमान सममूल्य आहे. हा प्रश्न आलेला आहे 2015च्या परीक्षेमध्ये. मग अशा प्रकारचा कसाही प्रश्न आला तर आपल्याला तो आला पाहिजे. लिहून घेऊयात अगोदर. बघा, 1.2 अधिक 3.8 अधिक 7.16 लिहिलं.
बाळांनो, आपण अपूर्णांक नीट प्रकरण घेतलेलं नाही, पण तुम्हाला माहित आहे अपूर्णांकांची बेरीज करण्यासाठी छेद समान असावे लागतात. मग छेद समान करायचेत आपल्याला. याच्यामध्ये सगळ्यांचा छेद आपल्याला किती करता येईल सांगा बरं? नक्कीच 16 करता येईल. 16 करायचा आहे, याचा अर्थ 2च्या पाड्यामध्ये 16 किती नंबरला आहे? म्हणून ह्या दोन्हीला पण 8 न गुणायचं. आणि 8च्या पाड्यामध्ये 16 किती नंबरला आहे? म्हणून या अपूर्णांकाला 2 न गुणायचं आणि याला मात्र गुणायचंच नाही. का गुणायचं नाही? आधीच 16 आहे. नाहीतर सर 1 न गुणू म्हणणार, तर 1 न गुणून तीच उत्तर येणार आहे, तर का गुणायचं आहे का नाही? सर 1 न गुणू, तुम्हाला गुणायचं तर गुणा, काय हरकत नाही, पण गुणायची गरज नसते. आता बघा, पहिला 1 अंश छेद 2 गुणिले 8 आणि गुणिले 8. अंशाला पण छेदाला पण गुणलं तर ते सममूल्य राहत असतं, त्याची किंमत बदलत नाही. अधिक दुसरं काय, 3 अंश छेद 8, याचा पण छेद काय बनवायचा आपल्याला? 16. मग कशाला गुणायचंय? 2 न. मग गुणिले 2, फक्त छेदाला नाही तर अंशाला पण गुणावं लागेल. आणि शेवटचं काय, 7 अंश छेद 16, याला गुणायचंच नाही, आधीच 16 आहे. कुणाची ह्या स्टेप्सला अडचण आहे का? छेद समान केल्याशिवाय बेरीज वजाबाकी करू शकत नाहीत आपण, म्हणून बेरीज वजाबाकी करायची असली की पहिल्या छेदाकडे लक्ष द्यायचं, छेद समान करायचं. आता काय करणार, 8 1 8, आपल्याला गुणाकार माहित आहे, अंश अंशाचा गुणाकार छेदा छेदाचा, 8 दोन्ही 16 अधिक 3 दोन्ही 6, 8 दोन्ही 16 अधिक 7 1 6 म्हणजे 7 अंश छेद 16. आता एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची, छेद समान असले की बेरीज किंवा वजाबाकी असताना छेद एक वेळाच घ्यायचा. काय काही जण छेदाची बी बेरीज करतात, हुशार, तेवढं हुशार बनायचं नाही, कामापुरतं. मग काय होईल, अंशाचीच फक्त बेरीज करायची. 6 8 अधिक 6 अधिक 7 छेदस्थानी 16. स्टेप्स वाढवली, डायरेक्ट लिहिलं तरी काय अडचण नाही बरं का. आता 8 आणि 6 किती?
14.
14. 14 आणि 7 किती बाळांनो?
21.
21 अंश छेद 16. पण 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 उत्तर अपूर्णांकात नाही, काढायचंय कशात? दशमान. घाबरायचंच नाही, आपल्याला येत नाही का? चला काढूयात, बघूयात. 16च्या पाड्यामध्ये 21 बघा बरं, नाही, लहान संख्या 21 बघायचंय, पण आपल्याला सापडली 16, नंबर 1 ला, म्हणून 1 चा भाग बसला. मी वजाबाकी केली बाळांनो, उरले 5, बरोबर.
मग आता संख्या नाही म्हणून दशांश चिन्ह दिलं, याच्यावर शून्य. किती संख्या तयार झाली? 50. 16 त्रिक 48, उरले किती? 2. पुन्हा त्याच्यावर शून्य दिलं, झाले किती? 20. 16 एक, हे इथं लिहितो जरा खाली दिसत नसलं तर, 20 वजा 16 पुन्हा, बरोबर? उरले किती पुन्हा आणखी? 4. झाले 40 लगेच. आपण शून्य द्यायला घाबरायचंच नाही, आपलं चाललंय का काय द्यायचं उत्तर करेक्ट भाग जाईपर्यंत काढण्यासाठी शून्य देत राहायचं. 16च्या बड्यामध्ये 40 बघा, 16 दोन्ही 32, 32 वजा करायचं, उरलं 8, लगेच शून्य देऊन टाकायचं. आणि 16 पंचे काय आलं बघा बरं, 1.3125. कुठं आहे बघू आपण पर्यायामध्ये, 1.3125, 1.3125, पर्याय क्रमांक 1. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. बाळांनो, अशा पद्धतीने आज आपण स्वाध्याय 5.2 पाहिलेला आहे. समजला असेल एकदा घरी पण बघा, समजलं नाही ते पुन्हा एकदा रिपीट व्हिडिओमध्ये बघा. या ठिकाणी थांबूया.